सो मंदिरात आम्ही परत इथं आलेलो आहे आणि आम्ही आलो आहे नागझरी मंदिरात. आणि फर्स्ट टाइम मी इथं आलेली, मलाही मीही इथं येऊन गेलेली नाही आहे. मी बाकी अदर जे मंदिर आहे तिथं मी गेलेली आहे, जे की मी तुम्हाला दाखवले. आता मी आली आहे नागझरीला. तुम्ही बघू शकता माझ्या मागे मंदिर आहे. तर चला खाली बघू काय आहे काय नाही. तर आता आम्ही चाललो आहे मंदिराकडे. बघू शकता इथं खूप सुंदर असं वातावरण आहे आणि इथं थोडंसं मार्केट एरिया पण आहे, मुलांना खेळण्यासारखी आहे, नाश्ता पाणी सेंटर आहे, खूप सारे इथं स्टॉलसुद्धा इथं आहेत. तर नक्की इकडे या तुम्ही. तर चला जाऊया मंदिरामध्ये.
स्त्रियांसाठी चला आपण.
तर तुम्ही बघू शकता मी तुम्हाला घेऊन आलेली आहे श्री संत गोमाजी महाराज संस्थान श्री क्षेत्र नागझरी. नागझरी हे मंदिर इकडं आहे.
हे जे तुम्ही भांडे बघत आहे हे भांडे ते महाराजांच्या काळातले आहे, म्हणजे हे ते यूज करायचे. साडेचारशे वर्षापूर्वीचे हे भांडे आजही तिथं दिसत आहे.
तर तुम्ही बघितलंच असणार की जे मी इकडं आली आहे नागझरी मंदिर, खूप असं जुनं आणि पुरातन काळाचं मंदिर आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालाचं हे मंदिर आहे आणि बघू शकता खूप असं दगडांचं आहे हे मंदिर, खूप म्हणजे खूपच जुनं आहे. आणि हे नागझरी मंदिर येतं म्हणजे शेगावपासून, आपल्या महाराजांच्या मंदिरापासून शेगावपासून येतं आठ ते नऊ किलोमीटरवर हे मंदिर येतं. तर खूप सुंदर वातावरण आहे. तुम्हाला मी बॅक कॅमेरा करून दाखवते. आणि ती जी गाडी बघताय तुम्ही, ही जी ग ही जी गाडी आहे ही घोडा गाडी होती त्यांची, ज्याच्यात ते प्रवास करायचे. ह्या गाडीमध्ये बघू शकता त्याच्यात फोटोही त्यांचा लावलेला आहे. तुम्ही इथेच राहता का आजी मावशी?
हे त्यांचा संसार आहे.
म्हणजे त्यांची पिढीचे आहे का हे?
जुनं, हा हा त्यांच्या पूर पूर्वज त्यांचे पिढ्याने पिढ्या चालत आलेले.
मग तुम्ही इथे रोज इथेच जेवण बनवता?
तुमची पिढी आहे का ती? तुमचे कोण होते ते महाराज?
पूर्वज आहे त्यांचे.
आमचे सोयरे आता महाराज गावात आले, आपल्या बाबाजी महाराज गजानन महाराजचे गुरु आहेत ते.
हा.
गजानन
हो, तो जाऊ ना आता.
स्वयंपाक करताय
हे काय आम्ही नाही घेऊन दिलं, जिवंत पाण्याचं झरा इथं.
वांग बटाटा
मी बोललो ना, हो ना.
नाही, कवडं बटाटा
कवळं बटाटा
ते त्यांचा संसार बघतोय, त्यांचं काय बघतोय.
कवडं कमी आणलं
किती भारी वाटतंय ना.
हम्म, किंवा त्याची चिमणी आहे ती.
अरे बापरे, भारी.
धूर जाणारी आहे ती चिमणी.
मग तुम्ही इथं कोण कोण असतं?
इथं कर्मचारी बाहेर गावचे.
असं हो.
हं, ह्यांचा स्वयंपाक.
आणि आता सगळ्यांचा स्वयंपाक तुम्ही करता का?
हो, दहा जणांचा.
दहा जणांचा. मग इथं सगळं राहणं वगैरे इथंच असतं?
हो, नाही, गाव आता गाव आहे आमचं, घरी जायचं सकाळी संध्याकाळी येते, इथं स्वयंपाकाला यायचं.
असं असं फक्त इथं स्वयंपाक करायचा.
मग तुमचं तुमचं सगळा परिवार तिकडे घरी असतो?
करायचा. हा, घरी परिवार घरी.
असं.
स्वयंपाक करायचा फक्त, झाकून गिकून ठेवून द्यायचं, आपले भांडे घासायचे, स्वयंपाकाच्या घरी जायचं.
असं आहे का? चांगलं चांगलं,
चल.
चला रामकृष्ण हरी.
मस्त वाटलं येऊन. कसं वाटलं मग तुम्हाला इकडे येऊन?
जुना जुना आहे ना जुना.
हो हो. किती वर्ष झाले तरी?
साडेचारशे.
साडेचारशे वर्ष हे
हो.
जुना आहे.
घराला?
हो.
बाप
साडेचारशे वर्ष जुना आहे.
दगडाचं घर आहे ना? दगडाचं घर आहे.
दगडाचा आहे.
दगडाचं आहे जुनं.
आता असं बांधकाम कोणी करते का?
नाही.
आता हवा बिवा गरम पा काहीच नाही.
हे काय थंड आपोआप.
उन्हाळ्यात भारी जाते, उन्हाळ्यात दोन महिने. उन्हाळ्यात जास्त भारी जाते.
बंद ठेवता, बंद ठेवता का मग?
नाही नाही, स्वयंपाक चालू, स्वयंपाक बंद राहते का?
असं असं.
सकाळी देवाचा नैवेद्य.
आणि हे पाण्याचं कुंड आहे का इथे?
हा, पाणी येतं.
हो.
ओय, दिसलं का तुला माकड?
किती भारी ना.
हे काय हे पाण्याचं?
हौद हौद.
बघितलं ते हौद हौद. हा, पाण्याचं डायरेक्ट नळ सोडून दिलेला आहे तिकडं.
नाही ठीक आहे.
सुंदर. तर आपण जे मंदिरात आलो आहे नागझरी हे मंदिरात, तर हे ते महाराजांचं महाराजांचं नाव काय होतं? ते महाराजांचं नाव हां, संत गोमाजी महाराजांचं हे जे तुम्ही बघताय ना, हे त्यांचं घर आहे.
गोमाजी महाराज, संत गोमाजी.
हे घर आहे साडेचारशे वर्षापूर्वीचं.
जुनं
खूप हां, साडे वर्ष साडेचार वर्षापूर्वीचं हे घर आहे.
साडेचारशे
आणि तुम्ही बघू, तुम्ही इकडे या, या मंदिरात दर्शन करायला या, व्हिजिट करा. तर चला परत जाऊया दुसऱ्या मंदिराकडे, जिथं दुसऱ्या देवस्थानाकडे भेटूया थोड्याच वेळात. आता आम्ही जिथे आलो आहे ते आहे महाराजांचे, म्हणजे आपले गजानन महाराजांचं प्रगटस्थळ. इथं त्यांचं ते प्रगट झाले होते ह्या ठिकाणी.
इथे जेवण केलंय त्यांनी.
तर बघू शकता तुम्ही,
इकडं नाही केलेलं हो, इकडचे पत्थर
हे स्थळ आहे जिथं महाराज प्रगट झाले होते.
आणि इकडे काय केलेलं?
मागे जे तुम्ही बघताय हे जे झाड आहे, वडाचं झाड आहे ना? माझ्या मागे जो तुम्ही हे वडाचं झाड बघताय, इथं गजानन महाराज इथं बसायचे. आणि ते म्हणजे ते आहे ना की ते उष्ट पत्तरवाळ्या ते इथं बसून खात असायचे. सो हे आहे ते वडाचं झाड, बघू शकता तुम्ही. तर चला आता बंकटलालचा वडा बघूया. आतमध्ये बंकट
पहिले काही नव्हतं आता.
हॅलो, हाय, नमस्कार मंडळी. तर तुम्ही बघितलंच असणार आज आम्ही जे सगळं फिरून आलेलो आहे, जे की नागझरी मंदिरे आहे आणि परत वेगळे वेगळे जे महादेवांचे, सॉरी सॉरी आम्ही आज विथ फॅमिली आलेलो आहे.
बिसलरी घ्या.
म्हणजे दोन तीन मेंबर थोडेसे नरम गरम आहे, सो ते आहे रूमवर. तर आम्ही आलो आहे आज गायत्री हॉटेल फॅमिली रेस्टॉरंट आहे, तिथे आलो आहे शेगावमध्ये.
गायत्री,
व्हेज सुंदर असं मस्त आहे, व्हेज जेवण आहे, चायनीज आहे, फूड आहे. तर चला, भारी वाटते. बाहेर मस्तपैकी शेकोटी चालू आहे, बघू शकता इथे माझ्या मागे.
तुला मोबाईल
आणि थंडीचा महिना, झटपट शेकोटी पेटवा, सो हे गाणं इथं मॅच होते, तर भारी वाटते.
मोबाईल कुठे?
नक्कीच तुम्ही इकडे या, व्हिजिट करा आणि एन्जॉय करा. तर चला भेटूया परत लवकरच. आणि नक्की सांगा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला भेटूया परत लवकरच.